महत्वाची बातमी पाहूयात. राज्यसभेच्या उमेदवाराबाबत अजित पवार यांच्या राष्ट्रवादीची बैठक पार पडली आहे. nitin patil, Anand Paranjape, Baba Siddique आणि भुजबळांच्या कुटुंबातील एकाच्या नावाची सध्या चर्चा सुरू आहे. साम टीव्हीला खात्रीलायक सूत्रांनी ही महत्वाची माहिती दिली आहे. साताऱ्याला खासदारकी देऊ असा अजित पवार यांनी लोकसभेवेळी शब्द दिला होता. त्यामुळे नितीन पाटलांची दावेदारी ही प्रबळ मानली जाते. जातीय गणित लक्षात घेऊन राज्यसभेची उमेदवारी देण्याबाबत चर्चा झाल्याची माहिती मिळते. अधिकचे अपडेट घेण्यासाठी जाऊयात आमचे प्रतिनिधी सुनील काळे यांच्याकडे. सुनील, काय अधिकची माहिती?
आपण बघतोय की आता राज्यसभेची एक जी जागा आहे ती अजित पवार यांच्या वाट्याला येणार आहे आणि त्या पार्श्वभूमीवरती ही भेट महत्वाची आहे. आणि त्याच पार्श्वभूमीवरती काल जी बैठक झाली त्या बैठकीमध्ये भुजबळ कुटुंबियांची एक किंवा नितीन पाटील जे साताऱ्याकडून येतात त्यांना कुठेतरी उमेदवारी देण्यासंदर्भात चर्चा झाल्याची माहिती मिळते. आणि त्याचबरोबर अल्पसंख्याक चेहरा म्हणून बाबा सिद्दीकी आणि आनंद परांजपे यांच्या सुद्धा नावाची चर्चा झाल्याची आपल्याला माहिती सूत्रांनी दिलेली आहे. आणि काही दिवसांनी या संदर्भातली अधिकृत उमेदवारी ती जाहीर होण्याची शक्यता आहे.
अगदीच धन्यवाद सुनील आपण दिलेल्या संपूर्ण अपडेटबद्दल. तर अजित पवार यांच्या पक्षाकडून कुणाच्या नावावर शिक्कामोर्तब होतं हे पाहणं महत्वाचं असेल. महत्वाची बातमी पाहूयात. राज्यसभेच्या उमेदवाराबाबत अजित पवार यांच्या राष्ट्रवादीची बैठक पार पडली आहे. nitin patil, Anand Paranjape, Baba Siddique आणि भुजबळांच्या कुटुंबातील एकाच्या नावाची सध्या चर्चा सुरू आहे. साम टीव्हीला खात्रीलायक सूत्रांनी ही महत्वाची माहिती दिली आहे. साताऱ्याला खासदारकी देऊ असा अजित पवार यांनी लोकसभेवेळी शब्द दिला होता. त्यामुळे नितीन पाटलांची दावेदारी ही प्रबळ मानली जाते. जातीय गणित लक्षात घेऊन राज्यसभेची उमेदवारी देण्याबाबत चर्चा झाल्याची माहिती मिळते. अधिकचे अपडेट घेण्यासाठी जाऊयात आमचे प्रतिनिधी सुनील काळे यांच्याकडे. सुनील, काय अधिकची माहिती?
आपण बघतोय की आता राज्यसभेची एक जी जागा आहे ती अजित पवार यांच्या वाट्याला येणार आहे आणि त्या पार्श्वभूमीवरती ही भेट महत्वाची आहे. आणि त्याच पार्श्वभूमीवरती काल जी बैठक झाली त्या बैठकीमध्ये भुजबळ कुटुंबियांची एक किंवा नितीन पाटील जे साताऱ्याकडून येतात त्यांना कुठेतरी उमेदवारी देण्यासंदर्भात चर्चा झाल्याची माहिती मिळते. आणि त्याचबरोबर अल्पसंख्याक चेहरा म्हणून बाबा सिद्दीकी आणि आनंद परांजपे यांच्या सुद्धा नावाची चर्चा झाल्याची आपल्याला माहिती सूत्रांनी दिलेली आहे. आणि काही दिवसांनी या संदर्भातली अधिकृत उमेदवारी ती जाहीर होण्याची शक्यता आहे.
अगदीच धन्यवाद सुनील आपण दिलेल्या संपूर्ण अपडेटबद्दल. तर अजित पवार यांच्या पक्षाकडून कुणाच्या नावावर शिक्कामोर्तब होतं हे पाहणं महत्वाचं असेल.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.